तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी अजून नवीन जे व्हिडिओ बनवेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय शिवराय मित्रांनो. तर आज आहे शुक्रवार आणि आपण आलेलो आहोत आता पिंपळे सौदागरमध्ये, जगताप डेअरी चौकामध्ये. तर आपण एक बुकिंग आणली होती आता, जी की एरंडवून येऊन पिंपळे सौदागरला जगताप डेअरी म्हणजे हायवेला ब्रिज खाली. तर ते बुकिंगचं किलोमीटर होतं 14 किलोमीटर. तर 14 किलोमीटरला उबेरने मला 169 रुपये दाखवले. 169. त्या मॅडमला कॉल केला तर मॅडमना म्हटलं, मॅडम, हे उबेरचं एक सजेशन भाडं आहे की ते गेसिंग करून सांगतं आहे की एवढं बिल होईल म्हणून. परंतु मॅडमला व्यवस्थित सांगितलं त्या की कमीत कमी मीटरने किंवा ओला रेटने जावं लागेल. तर ती मॅडम म्हटली, तर मी चेक करते ओलाला किती दाखवत आहे. तर ओलाला म्हटली ती 210 रुपये दाखवत आहे. म्हटलं 14 किलोमीटर 210 रुपये तर शक्यच नाही आहे, तर 12 किलोमीटरलाच ते एवढं बिल होत आहे. मी म्हटलं, मॅडम, तुम्ही या इथं खाली, आपण पाहू, मला दाखवा एवढं बिल दाखवत आहे, मी तुम्हाला नेऊन सोडतो. तर मॅडम म्हटल्या ठीक आहे. मग खाली आल्या. खाली आल्यानंतर म्हटलं की तुम्ही ह्याने याच्यावर चला, मीटरवरती चला. मी म्हटलं ठीक आहे. तर मीटरवरती कशामुळं म्हटलं त्या की मला त्या खोटं बोलल्या की 210 रुपये ओलाला दाखवत आहे म्हणून. म्हटलं ठीक आहे. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच की जरी उबेरचं भाडं घेतलं तरी कस्टमरला डायरेक्ट बोला, हे सजेशन भाडं आहे, हे एक गेस. आता तुम्हाला उबेरचे भाडे सांगतो हं, कसे मारले ते. उबेरला दाखवले सगळे म्हणजे चार ट्रिपाच दाखवतो तुम्हाला, चार पाच ट्रिपाच, चार पाच ट्रिप मारल्या दाखवतो तुम्हाला. या साईडला पाहिलं तुम्ही तर उबेरला टोटल फेअर 869 रुपये झालेला आहे. किती? 869 रुपये. आणि टोटल अमाऊंट मीटरप्रमाणे गेलं तर 1214 रुपये झालेले आहेत. म्हणजे किती किती फरक झालेला आहे मित्रांनो. हा, तर आपला किती लॉस आहे.